आर्णीतील सराफाला लुटणाऱ्या चौघांना जेरबंद करत 25,92,000चा मुद्देमाल पोलिसांनी आरोपींकडून जप्त केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील सराफ व्यापारी सदोबा सावळीवरून परत येत असताना 4 मार्च रोजी सायंकाळी त्याचं वाहन रस्त्यात अडवत डोळ्यात मिरचीपूड टाकत बंदुकीचा धाक दाखवत तब्बल 307 ग्रॅम वजनाचे दागिने हिसकावून नेले होते. या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली होती. स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि आर्णी पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत या प्रकरणातील आरोपींना शोधून काढत उमरखेड येथून 4 आरोपींना अटक करत त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला. शेख निसार शेख उस्मान, फैयाज खान बिस्मिल्ला खान, शेख अफसर शेख शरीफ, शेख जमीर शेख फैमुद्दीन सर्व राहणार उमरखेड अशी या 4 अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. तर त्यांच्यासोबतचा एक साथीदार फरार आहे. तर संबंधित आरोपींनी सदोबा सावळी ते आर्णी असं अपडाऊन करणाऱ्या सराफा व्यापाऱ्यावर पाळत ठेवत लूटमार केली. सराफा व्यापारी विशाल लोळगे हे सोन्याचे दागिने घेऊन 4 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास कारने आर्णीकडे येत असताना कापेश्वर फाट्याजवळ एका चारचाकी वाहनाने सराफाची कार रोखली. 5 आरोपी कारमधून खाली उतरले. त्यातील एकानं दगडाने काच फोडत सराफाच्या डोळ्यावर मिरचीपूड फेकली, दुसऱ्यानं बंदूक रोखली आणि चाकूचा धाक दाखवला, तर तिसऱ्याने बॅग हिसकावून घेतली आणि लगेच चारही जण पसार झाले. या प्रकरणात सराफा व्यावसायिकाने आर्णी पोलीस ठाण्यात धडक दिली आणि फिर्याद दिली. गुन्हा दाखल होताच गुन्ह्याच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखा, आर्णी पोलीस, सायबर सेल या सर्वांचंच पथक कामाला लागलं आणि या प्रकरणातील आरोपी हे उमरखेडमध्ये असल्याचा अंदाज येताच त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आलंय. तर या आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि लुटलेले सोन्याचे दागिने असा ऐवजही जप्त केलाय.
हे आपल्या सदोबा सावळी येथील सराफा दुकानमधून संध्याकाळी बंद करून नेहमीप्रमाणे परत जात असताना त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि अधिक अजून एक त्यांचे साथीदार हे परत जात असताना अज्ञात आरोपींनी चारचाकी वाहनाने पाठलाग करून आणि अचानक त्यांच्या फिर्यादीच्या गाडीला ओव्हरटेक करून गाडी पुढे लावली आणि त्यांच्या चार लोक गाडीमधून उतरून त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, त्यांना एक हत्यार दाखवलं, चाकू पण दाखवला आणि त्या फुटलेल्या काचांमधनं एक बॅग चोरून नेली होती. त्याच्यावरनं अपराध क्रमांक 205/24 394 34 सह 325 आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
सदर गुन्ह्यात आरोपितांनी विना नंबर प्लेटची, विना क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार ही वापरली होती आणि एवढीच माहिती आपल्यापुढे होती. या पलीकडे आपल्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. आणि याचा तपास पहिल्या दिवशीपासून आपले दारव्याचे SDPO Rajnikant Chilmula साहेब यांच्याकडे देण्यात आला होता आणि सागुशाचे वेगवेगळे पथक, त्याचप्रमाणे आर्मी पोस्टेचे वेगवेगळे पथक इथं निर्माण करण्यात आले होते. LCBच्या पथकांना हा गुन्हा डिटेक्ट करण्यामागे यश आलेला आहे. महागाव, गुंज, पुसद, बिटरगाव, उमरखेड एवढंच नाही तर नांदेड, किनवट या परिसरात सुद्धा शोध घेण्यात आला होता. त्या दिवशी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये गुन्हा घडल्याची घटना झाल्याबरोबर नाकाबंदी सुद्धा लावण्यात होती आणि आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत त्याच्यामध्ये शेख अफसर शेख शारिक, वय वर्ष 34, शहा कॉलनी उमरखेड हा पहिला आरोपी, मुख्य आरोपी याला ताब्यात घेतल्यानंतर अधिक त्यांनी इतर आरोपींची नावं सांगितलेली आहेत. दुसरा आरोपी आहे फैयाज खान, बिस्मिल्ला खान, शेख निसार, शेख उस्मान, त्यानंतर शेख जमीर, शेख फहमुद्दीन, राहणार ताजपुरा उमरखेड आणि पाचवा आहे शाकिब खा अयुब खा, राहणार शहा कॉलनी उमरखेड. यातील आता सांगितल्याप्रमाणे 4 आरोपी अटक करण्यात आले आणि एक आरोपी याच्यामध्ये फरार आहे. यामध्ये आरोपितांकडून गुन्ह्यात चोरी गेलेले दागिने, ज्यात मंगल पदक, सोन्याची पथडी, ओम लॉकेट, 7 पीस इत्यादी जे गेलेलं सोनं होतं ते मिळालेलं आहे. साधारण 389.700 ग्राम सोन्याचे दागिने व नगदी 47,700 रुपये, तसेच 4 मोबाईल व आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली 4 चाकी वाहन असा एकूण साधारण 25,92,300चा मुद्देमाल इथं जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Arni, Yavatmal.